हॅलो, मी आहे प्रमिला आणि मी चाललेली आहे वटसावित्रीच्या शॉपिंगसाठी. मला आणायच्या आहे बांगड्या आणि टिकली बांगडी, अजून बघू काहीतरी तिथं लिपस्टिक वगैरे घेऊ आपण. तर आज तुमचे दाजी आहे घरी. याव दाजी इकडे. <laughs> आज तुमचे दाजी घरी आहे, तर दाजीला घेऊन चला आपण जाऊया बाजारामध्ये. खरंच माझं नशीब लय खराब आहे. आम्ही निघालो एवढाच पाणी यायला लागला. काय हो आता काय? आता थांबल असं वाटतंय का? मला वाटलं होतं मस्त शॉपिंगला जाऊ, ब्लॉग बनवून होईल. नेमकं बाहेर निघालो आम्ही दोघं आणि पाऊस यायला लागला. काय करावं? नशीब नशीब नशीब, नशीबच लई खराब आहे माझं. मी जेव्हा पण व्हिडिओ बनवायला स्टार्ट करते तेव्हा माझा मोबाईल फुटतो, पडतो, त्याचा चकनाचूर होतो. दरवेळेस माझ्या यूट्यूबला नसकुंडी लागते आणि आज माझ्या ब्लॉगला पाऊसने नसकुंडी लावली. तरी पण बघत राहतो मी Mr & Mrs Jagtap, ज्यांना अजून तरी कोणी ओळखत नाही. 2-4 जण ओळखतात, पण तरी पण आम्हाला कोण नाही ओळखत. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.